नमस्कार, मी डॉक्टर Dipesh Pashte आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. श्री समर्थ चिकित्सालय व ध्यान केंद्राच्या माध्यमातून आपण विविध उपक्रम राबवत असतो, ज्या माध्यमातून मानवी शरीर सुदृढ कसं ठेवता येईल, आपल्या शरीरामध्ये होणारे वेगवेगळे बदल असतील, आजार असतील आणि येणाऱ्या काळामध्ये होणारे वेगवेगळ्या प्रकारचे आजार हे का होतात, कशा प्रकारे होतात याची माहिती देत असतो. त्याचबरोबर अशा प्रकारचे आजार होऊ नयेत म्हणून आधुनिक परंपरेपासून चालत आलेल्या ज्या काही रूढी परंपरा आहेत, प्रथा आहेत, आयुर्वेद आहे, निसर्गोपचार आहे, ज्यांची माहिती आपण देण्याचा प्रयत्न करत असतो. तर आजच्या या भागामध्ये आपण पंचकर्म काय आहे, पंचकर्म का करावं, पंचकर्माचे प्रकार काय आहेत ही थोडक्यात माहिती आपण देण्याचा प्रयत्न करत आहोत. पंचकर्म ही एक आयुर्वेदामधील एक विशेष आणि आपलं शरीर शुद्धीकरण करण्यासाठी वापरली जाणारी एक उपचार पद्धती आहे, ज्यामध्ये याचा उद्देशच असा आहे की शरीरामध्ये जे काही दोष आहेत, वात असेल, पित्त असेल, कफ असेल, हे जे काही दोष आहेत यांचं संतुलन करणं, शरीरामध्ये यांचं प्रमाण वाढू न देणं किंवा कमी न होणं, म्हणजे ह्याचं प्रमाण संतुलित ठेवणं, योग्य प्रमाणामध्ये ठेवण्याचं काम हे पंचकर्म करत असतं. म्हणजे मा शरीर, मानवी शरीर जे आहे हे शुद्धीकरण करणं, मी प्राण्यांचं म्हणत नाही, मी फक्त मानवाचं म्हणतोय, तर हे शुद्धीकरण करणं आणि जे काही रोग असतील, आजार असतील, मुळात शरीरामध्ये तयार होणारे कफ, वात आणि पित्त याच्यामधून काही वेगवेगळ्या प्रकारचे आजार तयार होतात, तर यांच्यावर मात करण्यासाठी ही उपचार पद्धती असते. पंचकर्म याच्या नावामध्येच आहे की पाच प्रकारच्या ज्या वेगवेगळ्या प्रक्रिया वापरल्या जातात किंवा केल्या जातात त्याला पंचकर्म म्हणतात. त्यामधील आता पाच कोणत्या आहेत, तर आपण पहिली पाहतोय म्हणजे वमन. वमन मग याच्यामध्ये काय केलं जातं की औषध दिलं जातं आणि वमन म्हणजे साध्या मराठी भाषेमध्ये जर सांगायला झालं तर उलटी ज्याला आपण म्हणतोय, ओकारी ज्याला आपण म्हणतोय, त्याद्वारे शुद्धीकरण करणं त्याला म्हटलं जातं वमन. आता याचा उपयोग काय होतो, तर आपल्या शरीरामध्ये असलेले जे कफ आहेत, या भागामध्ये जे काही कफ तयार होतात ते शरीरातील कफ दोष या भागामध्ये जास्तीत जास्त आपल्या असतो आणि ते दोष किंवा कफ असतील ते बाहेर काढण्याचं काम, ज्याला आपण शुद्धी म्हणतोय, म्हणजे बाहेर काढणं म्हणजे शुद्धीकरण झालं, तर कफ शुद्धी करण्याचं काम किंवा कफ दोष नष्ट करण्याचं काम या वमनद्वारे केला जातो. याच्याचमुळं आपल्याला होणारे जे त्वचे त्वचेचे जे काही आजार आहेत की जे कफांमुळं त्वचेला चिकटून राहतात आणि मग संसर्ग होतो किंवा त्वचेला सुद्धा त्रास होतो, तर ते त्वचेचा आजार सुद्धा काही विकार असतील, रोग असतील ते सुद्धा बरे होतात. कफ छातीमध्ये अडलेला असतो, अन्ननलिकेमध्ये, श्वसननलिकेमध्ये अडकलेला असतो, म्हणजेच याचाच अर्थ आपल्याला दम्याचा जो काही त्रास होण्याची शक्यता असते तो सुद्धा फायदेशीर ठरत असतो की त्याच्यापासून आपल्याला बचाव करता येतो. त्यानंतर त्याचबरोबर आपल्याला आपल्या शरीरामध्ये जर का कफ चिकटून राहिले तर अलर्जी सुद्धा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता याची जी पद्धत आहे, प्रक्रिया आहे, तर औषधं दिली जातात आणि औषधं देऊन ते आपल्या शरीरामध्ये वमन करण्याकरता म्हणजे वमन घडवून आणलं जातं, उलटी घडवून आणली जाते आणि ते जे काही कफ असतील ते बाहेर काढले जातात. ही झाली पंचकर्माची पहिली प्रक्रिया वमन. दुसरी प्रक्रिया आहे विरेचन. हे सुद्धा औषधयुक्तच आहे. आता वमनमध्ये आपण बघितलं ओकारी केली जाते, उलटी केली जाते, तोंडावाटे मुखावाटे बाहेर काढलं जातं. विरेचनमध्ये औषधच वापरली जातात, परंतु मलावाटे ही शुद्धीकरण केली जाते. जसं वमनमध्ये ओकारी वाटे केली जाते तशी विरेचनमध्ये मलावाटे केली जाते, म्हणजे जुलाब लागून म्हणजे आपल्या संडास वाटे ते बाहेर केलं जातं. आता ते कुठे असतं? आपल्या या जठरामध्ये, पोटामध्ये, आतड्यांमध्ये हा भाग असतो. त्याच्यामधून आपल्याला उपयोग होतो. आपल्याला होत असलेली हे ॲसिडिटी, आपल्याला होत असलेले त्वचारोग, आपल्याला होत असलेले पचनाचे आजार विकार जे आहेत ते बरे होत असतात. म्हणजे विशिष्ट प्रकारचं औषध दिलं जातं. पित्त असेल किंवा इतर विषद्रव्य जे आपल्या शरीरामध्ये साठलेले असतात, ज्याचा त्रास आपल्या शरीराला होतो, ते गुदद्वाराद्वारे ते बाहेर काढले जातात, म्हणजे जुलाबाच्या माध्यमातून. तिसरा प्रकार आहे बस्ती. बस्तीमध्ये सुद्धा औषधच दिली जातात, त्याच्यामध्ये एनिमा प्रकार केला जातो आणि तो औषध प्रकार हा गुदमार्गाने आतमध्ये दिला जातो. याचा फायदा असा असतो की आपल्या शरीरामध्ये जे काही वातदोष आहेत हे बाहेर काढले जातात. सांधेदुखी असेल, सांधेदुखी बरी होते. त्याचबरोबर जर का <coughs> लकव्यासारखे जर प्रकार असतील, संधिवात असेल किंवा कंबरदुखी, पाठदुखी असेल तर हे आजार बरे होण होण्यासाठी या बस्तीचा वापर केला जातो. याच्यामध्ये दोन प्रकारच्या बस्ती असतात, एक अनुवासन बस्ती आणि एक निर्वृती बस्ती असते. अनुवासनमध्ये अनुवासनामध्ये आपल्याला तेल, जो मी मगाशी म्हटलं की एनिमा दिला जातो, म्हणजेच गुदमार्गातून औषध आतमध्ये शरीरामध्ये टाकलं जातं, तर अनुवासनामध्ये तेल दिलं जातं आणि निर्वृतीमध्ये काढा किंवा औषधयुक्त असतं. म्हणजे असे दोन प्रकार असतात, औषध किंवा काढा जो याच्यापासून बनवलेला असतो आणि अनुवासनामध्ये तेल दिलं जातं. त्यानंतर चौथा प्रकार आहे नस्य. नस्य म्हणजे नाक. नाकावाटे औषधं दिली जातात. याच्यामध्ये डोकेदुखी असेल, सरदर्द म्हणजे आपण त्याला डोकेदुखी म्हणतोय, किंवा सायनसचा प्रॉब्लेम असेल, केस गळत असतील किंवा मानसिक ताणतणाव असेल तर त्याच्यासाठी नस्य चा वापर केला जातो. नाकावाटे ते औषध असेल, काढा असेल, ते आतमध्ये टाकण्याचा प्रकार केला जातो. पाचवा आहे रक्तमोक्षण.
रक्तमोक्षण म्हणजे रक्तशुद्धीकरण करणं, म्हणजेच खराब रक्त असेल ते रक्त बाहेर काढणं. याचा वापर, याचा उपयोग आपल्या फायदेशीर काय होतं तर त्वचेचे विकार जे असतात, कारण रक्त संपूर्ण शरीरामध्ये असते, संपूर्ण शरीरामध्ये त्वचा विकाराचा त्रास असण्याची शक्यता असते, तर रक्त खराब असल्यामुळे सुद्धा होत असतं, तर तो एक त्याच्यापासून आपल्याला फायदा होतो त्वचा विकारासाठी. त्याचबरोबर पित्त असेल ते पित्त सुद्धा निघण्याचं त्या रक्ताच्या माध्यमातून चान्सेस जास्त असतात. संधिवात असेल, संधिवाताचा सुद्धा त्रास बरा होऊ शकतो, किंवा इतर जे काही फूड वगैरे येतात किंवा सूज वगैरे होत असते तर ते सुद्धा बरे होण्याचे चान्सेस जास्त असतात. आता याच्यामध्ये काय केलं जातं तर आपल्या ज्या नसा आहेत, शिरा आहेत, यांना वेगवेगळ्या प्रकारे, आता त्या आधी सुरुवातीच्या काळामध्ये एक जळू नावाचा एक छोटासा पक्षी यायचा, तो लावला जायचा, तो रक्त खेचून घ्यायचा. परंतु आता हिजामा प्रकार किंवा कप लावून रक्तमोक्षण केलं जातं. या वेगवेगळ्या आता प्रकार आलेले आहेत. पूर्वीच्या काळामध्ये जळ जळू जळू ज्याला जळू सांगितलं जातं ते लावून केलं जातं. तर अशा प्रकारचे हे पाच प्रक्रिया पंचकर्म केले जातात. परंतु हे पंचकर्म करण्याकरिता तीन गोष्टी फार महत्त्वाच्या असतात. तर ते पंचकर्माच्या पूर्वी आधी काय केलं जातं तर स्टीम, ज्याला स्वेदन म्हटलं जातं, ज्याने सॉरी स्नेहन आणि स्वेदन ह्या दोन प्रकार केल्या जातात. एक म्हणजे स्नेहन म्हणजे अंगाला पूर्ण ते तेलंगाभ्यंग म्हटलं जातं, अभ्यंग स्नान ज्याला आपण म्हणतोय, त्या प्रकारे पूर्ण अंग शरीराला पूर्ण अंगाला तेल लावलं जातं. आणि स्वेदन म्हणजे स्टीम दिली जाते, वाफ ज्याला आपण म्हणतोय ती दिली जाते. त्याच्यानंतर प्रधान कर्म म्हणजे मुख्य पंचकर्म प्रक्रिया, ज्या आपण पाच प्रक्रिया बघितल्या ह्या मुख्य प्रक्रिया केल्या जातात. आणि पश्चात कर्म म्हणजे हे झाल्याच्या नंतर पूर्ण पंचकर्म प्रक्रिया आपली पूर्ण झाली, त्याच्यानंतर विशेष म्हणजे आहार दिला जातो आणि विश्रांती दिली जाते. आणि मग जे काही दिनचर्या आहे, दिवसभराचं जे काही शेड्यूल तयार केलेलं असेल ते काम दिलं जातं. तर या तीनही प्रक्रिया फार महत्त्वाच्या असतात पंचकर्मामध्ये. जर या तीन प्रक्रिया जर नाही केल्या, जर तुम्हाला स्नेहन आणि स्वेदन जर नाही दिलं तरी सुद्धा त्रास होण्याची शक्यता असते. पश्चात कर्म जे आहे म्हणजेच केल्याच्या नंतर जर तुम्हाला आहार नाही दिला, विश्रांती नाही घेतली तरी सुद्धा त्रास होण्याची शक्यता असते. जी आपण माहिती पंचकर्माची पाहिली ही तज्ज्ञ डॉक्टरांच्या किंवा पंचकर्म थेरपिस्टच्या सल्ल्याने किंवा त्यांच्या अंडर ऑब्झर्वेशनच करावे. कोणीही घरी स्वतःहून करू नये. कितीही आपण एक्सपर्ट असलो तरी सुद्धा, किंवा यू बऱ्याचशा जण यूट्यूब किंवा इतर व्हिडिओच्या माध्यमातून किंवा पुस्तके वाचून करण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु असं न करता कोणत्या तरी तज्ज्ञाच्या सल्ल्यानुसार किंवा त्यांच्या अंडर ऑब्झर्वेशन किंवा डॉक्टरांच्या अंडर ऑब्झर्वेशनच हे करावे. धन्यवाद.